तीन ऋतू असतात की नाही?
हो.
तीनही ऋतूचा आपल्या आयुष्यावर, आपल्या जीवनावर जसा परिणाम पडतो तसा सजीवांच्याही पडतो, बरोबर? हिवाळ्यामध्ये आपण काय करतो? गरम कपडे घालतो, लांब कपडे घालतो, लांब आस्तीनचे कपडे घालतो, बरोबर? पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये काय करतो आपण? पांढरे कपडे घालतो, भरपूर पाणी पितो, आहे की नाही? सुती कपडे घालतो. आणि पावसाळ्यामध्ये आपण काय करतो?
रेनकोट,
रेनकोट, छत्री, बरोबर? आता इरले, इरले काय प्रकार आहे आपल्या पुस्तकाचा मी तुम्हाला सांगतो. त्या पुस्तकामध्ये असं एक छान पाठीमागून टोकदार असं काहीतरी खोपडीसारखं, झोपडीसारखं दिसते की नाही तुम्हाला? त्या प्रकारचा आपण बनवू शकतो. हे काय आपल्या शाळेतलं तांदळाचं हा कट्ट, पोत म्हणा, कट्ट म्हणा, बरोबर? आपण याचा कशा कशासाठी उपयोग करतो? शेतामध्ये शेतकरी कशासाठी उपयोग करतो याचं माहिती आहे? हळद भरायला, सोयाबीन भरायला, तूर भरायला, धान्य म्हणजेच काय, धान्य भरायसाठी आपण याचा काय करतो, उपयोग करतो. परंतु आपले शेतकरी बांधव जेव्हा शेतात असायचे, छत्री वगैरे तेव्हा आधी जास्त नव्हत्या, मग आता भरपूर पाऊस यायचा, मग काय करायचं पावसापासून संरक्षण करण्यासाठी? मग याचाच ते इरले करायचे, इरले करायचे, बरोबर? आता याचं इरले कसं करतात बघूया. हे असं कट्टा आहे, याला इकडनं तोंड आहे, बरोबर? वेळ प्रसंगी म्हणजे वेळेवर पाऊस आल्याच्या नंतर आपले शेतकरी बांधव तेव्हा काय करायचे? आताही काही जण करतात की नाही, पण आता काय झालं माहितीये? आता प्लास्टिकचे इरले आलेले आहेत, प्लास्टिकचे. याला आम्ही लहानपणी आमच्या कोंगती म्हणायचो. का कोंगती? आता पण काही जण म्हणतात. तर बघा, आपल्याकडे पाऊस कमी आहे, कोकणामध्ये खूप जास्त पाऊस असल्यामुळे अशा इरलेचे इरले दुकानामध्ये विकायला असतात, कारण तिकडे भरपूर पाऊस असते, माहिती ना? तर बघा, याचा आपण इरले म्हणजेच आपली कोंगती, आपल्याकडे कोंगती म्हणतात. काय म्हणतात? कोंगती. तर हे इरले कसं बनतो बनवतो बघा. हे मधून ओढायचं, बरोबर? याचा एक टोक इकडनं जे आहे हे आतमध्ये टाकायचं, बरोबर? बघा कशी मस्त नटलेली नवरी बाई दिसते की नाही, आहे की नाही? हे बघा, आणि हे झालं इरले. आता इकडनं जर पाहिलं असं वाटतं कोणतरी उभं आहे आतमध्ये, दिसते ना? तर हे इरले काय करायचे, हे इरले असं केलं की फटकन पाऊस आला की लगेच असं घ्यायचं अंगावर असं आणि असं ओढायचं असेल तर काय होईल, माझ्या इथपर्यंत ते बनायचं आणि इथपर्यंत यायचं सुद्धा. आता तुम्ही छोटे असल्यामुळे तुमच्या बरोबर मापाचं आहे. कोण कोण येते घराला? चला एक एक जण या. जास्त इरले बघा, तुमच्या कुठपर्यंत आलं, हे इथपर्यंत आलं, बरोबर? हे इरले घालून पाय एक जण, एक एक असं घालून बघा, हो बघा, छान आहे की नाही? तुम्ही काय करायचं माहितीये का, आज असं एक इरलं बनवायचं घरी, म्हणजे कोंगती बनवायची आणि थांब रे, थांब, रांगेत रांगेत आणि असं कोंगती बनवायची, इरले बनवायचे आणि एक फोटो काढून आपल्याला टाकायचा, आपलं ग्रुपवर टाकायचं.
नाही आमचं.
चालते? येतेच रे बरोबर. कशामुळे येते? सरांची थोडीशी उंची कमी आहे त्याच्यामुळे. पाऊस आल्याच्या नंतर असं अशा प्रकारचं इरलं,
इतकी मोठी आचल आलं.
हा या प्रकारचं असं इरलं.
आपण इतकं झालं बाई, बरोबर
हे मोठं जर आपलं पोतं असलं ना सोयाबीनचं क्विंटल, एका क्विंटलाचं जर असलं ना तर मोठं होतं.
सेमच झालं.
चला
झालं.
हा तिकडे बघ, तिकडे कसं करतो. छान आलं का रे?
तू घाल, मी चाल का तू तू घाल आता, घाल.
याला
नको नको नको.
पण याला इरले काय एवढंच शिकलो का आपण आज? नाही, परिचित होती या ही जी इरली वस्तू आहे, इरले, हे तुम्हाला माहिती नव्हतं, त्याच्यामुळे आपण इरले बनवून पाहा. बरोबर लक्षात आलं? आता तुम्हाला बनवता येईल? कोणाकोणाला माहिती आहे? आता बनवता येईल का?
हो.
याला कोणती म्हणत नाही. तुमच्याकडे काय म्हणतात? आपल्या गावात काय म्हणतात याला? नाही रे, याला काय म्हणतात? इरले आपल्या गावात म्हणत नाही. कोणती काय म्हणतात? कोणती. संस्कारला घालून पाहायचं का रे? हे काय रे? इरले.